पंढरपूर तालुक्यातील शेतकऱ्यांचा आमदार यशवंत माने यांच्यावर गंभीर आरोप आमदार यशवंत माने यांनी नेहमी दुर्जाभाव निर्माण करून आमच्या भागातील नागरिकांना विकास कामांच्या माध्यमातून दूर ठेवले आहे आमदार माने यांनी मतदारसंघात फक्त श्रेय घेण्यासाठी येतात त्यांना विकासकामात देणं घेणं नाही असे शेतकऱ्यांनी सांगितले मोहोळचे विद्यमान आमदार यशवंत माने यांचं अक्षम्य दुर्लक्ष असून मोहोळ मतदारसंघात असणाऱ्या विटे या गावातील विटे डोंगरेवस्ती या भागातील आम्ही शेतकऱ्यांशी संपर्क साधला असता त्यांनी आमदार यशवंत माने यांचा खरपूस समाचार घेत त्यांच्यावर गंभीर आरोप करत येणाऱ्या विधानसभेला आम्ही उद्योजक राजू खरे यांच्या पाठीमागे उभे राहणार असून आमदार यशवंत माने यांना कायमस्वरूपी आता घरचा रस्ता दाखवणार आहे आमदार यशवंत माने हे अंदरच्या राजन पाटील कुटुंबियांच्या इशाऱ्यावर नाचणारे आमदार असून त्यांनी जर रिमोटचे बटन दाबले तरच आमदार यशवंत माने हे जागे होतात अन्यथा त्यांना मतदारसंघातील गोरगरीब जनतेची प्रश्नांची सोडवणूक करण्यासाठी वेळच मिळत नाही असा आरोप देखील शेतकऱ्यांमधून करण्यात आला आहे आमदार यशवंत माने यांचा मोहोळ तालुक्यातील निधी बाबतचा आणि विकास कामाबाबतचा कोट्यावधी रुपयांच्या निधींचा खळबळजनक आणि खतरनाक असा स्पॉट करण्यात आला पहा काय म्हणतात या भागातील शेतकरी मी बालाजी वाघ विट्या आणि फुल चिंचोली आज ह्या डोंगरी वस्तीवर भावी आमदार राजभाऊ खरे हिने आम्हाला मुरमी करून खर्चातून दिलेला ह्याचे मागच कारण काय आम्ही राजभाव खरे साहेबांकडे गेलो कारण आम्हाला ह्या रस्त्याची फार अडचण होती आम्ही आज गेलो त्यांनी तत्काळ लगेच आमची सेवा केली माहिती घेतली आणि लगेच मुरमजी व्यवस्था करून रस्ता करून दिला हे रस्ता करून देण्यामागचं कारण एक आहे आणि आम्ही त्यांच्याकडे जाण्यामागचं बी कारण एक का आहे विद्यमान आमदार यशवंत ते माने यांच्याकडं वारंवार या रस्त्याचा पाठपुरावा अहो ही शेतकऱ्याला येणं जाणारा रस्ता आहे महत्त्वाचं म्हणजे हा विटे पोरगाव जो रस्ता आहे का आमदार रमेश कदमाने मंजूर केलेला होता त्यांच्या काळातला आणि त्याचं उद्घाटन रमेश कदम साहेबांनी केलं त्याचा निधी आला पडून राहिला ते जेलमध्ये गेले आणि त्या आयत्या निधीचं यशवंत मानेनं उद्घाटन केलं आणि ते रस्ता केला रस्ता मंजूर कोणी काय केला आमदार रमेश कदमनं आणि त्याचं उद्घाटन त्यांनी केल्यानंतर पुन्हा ह्याने बी केलं ह्या रस्त्याचं विठ्ठेपोरगाव रस्त्याचं पाच वेळा उद्घाटन झालेलं आहे पाच वेळा उद्घाटन झालं असता रमेश कदमाने एकदा केलं यशवंत माने एकदा केलं पुन्हा रमेश कदम साहेब ज्यावेळी जेलमधनं बाहेर आले परत एकदा त्यांनी उद्घाटन केलं आणि पुन्हा हा रस्ता झाला आणि त्याचं श्रेय यशवंत त्या माने घेतलं आणि श्रेय घेतलं ते घेतलं ते काय घेऊ द्या म्हणलं आणि डांबरीकरण झालेला आहे पण जेवढा त्यांनी सांगितलं होता फुल ते पाटील वस्ती हेनी केलाय वस्ती वस्तीपर्यंत रस्ता अर्धाच केलाय मग या अर्धा निधीने हानलाच hmm. रस्त्या नावाखाली निधी हानला <laughs> तुम्ही काय राहते यशवंत माने आम्ही त्यांना विचारलं आम्ही त्यांना विचारला असता त्यांनी बघा तर बघा तांबडी माती आणून टाकली आणि हे होतं जायला गाडी आमच्या पावसाळ्यात कसले जाता येत नाही हे सगळं आम्ही अडकून पडायला लागलो त्यांना म्हणजे एकतर यांनी जसं आश्वासन दिलं तसा रस्ता जर पूर्ण करत होता एकतर रमेश कात माझा रस्ता होता शनी हाणला यशवंत त्या मान्याने स्त्रेय घेतलं आणि ते मी रस्ता अर्धा केला आज कुणाला जरी विचारला अर्धाच आहे पुन्हा रस्ता नाही दोन कोटी आणला दोन हजार सातशे कोटी अनघरला नेलं अनघरला तिकडं अनघरला नेलं राजन पाटलागड नेलं कारण मला सांगा कालच्या फुलचिंचोली गावच्या उद्घाटनाला आले ते गाळे बांधलं होतं गाळ्याचे पैसे गोळा केलं त्यांनी काय निधी दिला आम्ही जी महत्वाची कामं दिली ती आम्ही त्या अंबाबाईचं मंदिर पुरात होतो हे बघायचं त्या मंदिराला आम्ही बोललो होतो यांनी मोठं श्रेय घेण्यासाठी गावाला काहीतरी आकर्षकपणा धावण्यासाठी त्या ग्रामपंचायतचं उद्घाटन केलं पण ते उद्घाटन करत असताना ही राजन पाटील साहेब असतील त्यांची दोन पोटं असतील ह्या सतरा गावाकडे त्यांचं लक्ष आहे का ती जी उद्घाटन करते ती ती मोहोळ तालुक्यात करते ती अहो पंढरपूर तालुका आहे पाकिस्तान मधला आहे का ही खाली नको आहेत का त्यांना ती येऊ शकत नाही ती मग आम्ही विचार केला ना आज त्यांच्या वरावर ही राजू खरे वजनां तर हाय वजनदार पण आता या आमदार वजनदार एवढं आम्ही नियोजन लावले सतरा गावात बारा वाड्यावर किती घोड्या मारू द्या उत्तर सोलापूरमधली चोवीस गावं ह्यांना आता हाणून पाडल्याशिवाय आम्ही राहणार नाही आणि त्या बारा वाड्याला ही सतरा गावं आम्ही असं लीड देणार आहे बारा आता बारा वाड्या संपल्या कालच्या लोकसभेला तुम्ही बघितलं असाल उघमुचकी मुचकी त्यांना मतं पडले ते कुठं दहाचं लीड आहे पंधरा लीड आहे बारा वाड्या बी त्यांच्याकडे राहिल्या नाही कारण तालुक्यावर त्यांची ते उचक राहिलेली नाही आणि दुसरा मुद्दा तुम्हाला सांगायचं राहिला बारा वाड्या होत्या आता हिकल विधानसभेत इतका बदल होणार आहे कारण मोहोळचं तहसील कार्यालय त्यांनी ज्ञान घरलं नेलंय अवती का जहागीर आहे आपलं गावातला बाजार आणला तिथं निवड ठेवलाय तसं नसतंय जनतेचा विचार करत असतो तालुक्याचा विचार करत असतो पहिलं दो दुय्यम निबंधक नेलं आता तहसील कार्यालय नेलं काय कारण आहे पहिलं तुम्ही दुय्यम निबंधक कार्यालय किती खरेदी लागते वर्षाला चौदाशे खरेदी लागते द्या तिथं फक्त किती झाले द्या बघा शंभर सुद्धा खरेदी झालेल्या आतापर्यंत पंधरा कोटी निधी दिला म्हणून यशवंत माने पण ते ग्रामपंचायतीचं काय आहे गाळे खंटी वेगळं अह जे खर्च गाळे दिलेत ग तिथं पहिले लोकांच्या टपऱ्या टपऱ्याही होत्या मग त्या टपऱ्यावाल्यांना काय म्हणले तुम्हाला आम्ही गाळे बांधून देतो तुम्ही आम्हाला डिपॉझिट आणि ते गाड्या तुम्हाला देतो आम्ही मग त्यांच्याकडून डिपॉझिट घेतलं ते पैसे गेलो कुठं एका गाड्यावाल्याकडून चार पाच लाख रुपये घेतले तर आज दहा ते अकरा गाळे आहेत अकरा गाळ्याचे पैसे किती झालं पाच लाखानं अकरा पाच पंचावन्न लाख रुपये झालं बिल्डिंग किती बांधते ग्रामपंचायत ग्रामपंचायती खर्च गाळ्या आणि वरच दोन्ही मिळून पंचवीस ते तीस लाख रुपये झालं बाकीचे पैसे कुठं यांचा निधी कुठे गेला आम्ही हे तुम्ही म्हणता आम्ही ग्राम सभेत त्यांना विचारलं हे ग्रामसभा दहा मिनिटात ग्रामसभा दहा मिनिटात गोंडाळी कुठं तंटामुक्ती अध्यक्षपदा निवड कर ही वेळ नाही ना दोन ऑक्टोबर ही महात्मा गांधी जयंती असतील त्यावेळेस तंटामुक्ती अध्यक्ष निवडत असतील यांनी अचानकच मध्ये या गोष्टी घेतलेल्या कारण का तर ह्या ग्राम ह्या ग्रामपंचायतचा कुठला विचार करता का मला आमदार यशवंत यांनी उद्घाटन केलं त्याचा हो यशवंत मान्य साहेबांनी उद्घाटन केलं आणि त्यांना राजन पाटील साहेबांनी आज तोंड बरोधावं लागेल ती कार्यक्रमाला आली नाही ती आणि त्यांना हिने बोलावलं बी नाही त्यांचं मन फाटलं आता सरपंच आणि ग्रामसेवक यावर काय बोल सरपंच आणि ग्रामसेवक सरपंचाला श्रेय घ्यायचं होतं माझ्या काळात ग्रामपंचायत बांधली माझ्या काळात ग्रामपंचायत बांधली सरपंचाला श्रेय घ्यायचं होतं तिथे एक तर ओपनची जागा होती ग्रामसभा सगळे इलेक्शन आपसात झालं आणि सरपंच त्यांना का केलं का कायम आता काय आमचं नियोजन काय आम्ही तिथं माहितीच्या अधिकाराखाली सगळी माहिती काढणार आहे ती आला कुठं ह्या रस्त्याची परिस्थिती काय आम्ही साहेबांना रिक्वेस्ट केली रिक्वेस्ट केली साहेब रिक्वेस्ट करायचा प्रश्न नाही हो आता पत्र आम्ही खोरे असा पहिला माणूस बघतोय की त्यांच्या जवळ खुर्चीला खुडची लावून बसायला मिळते त्यांच्या खुर्चीला खुर्ची लावून बसायला पहिला माणूस आहे आता पत्र आम्हाला आमदार असं लांबच बघायला मिळायचं सभा असायचं स्टेजवर आम्ही मागा असायचो कारण आता पत्र सर्वसामान्य माणसं पदूरी माणूस कोण पोचू नाही म्हणून येणार आहे विधानसभेला आम्ही पक्का निर्धार केलाय राजभाव खरेला आमदार करायचं आम्ही आता मतदारसंघात आमच्या सतरा वर नियोजन आहेच आहे पण आमच्या मोहोळ तालुक्यात मतदारसंघात गाव आहे आमचं पाहुण आवळं तेवढं कोट आहे ती माणसं पत्र आम्ही पोचणार आहे आम्ही जाऊन प्रचार करणार रा आहे राजेबाव खरेला आमदार करायचं हे आमचं ठरलंय मोहन वाघ विटे राहणार आम्हाला खरी साहेबांनी रस्ता करून दिला आहे ही एक चांगली जमिनीची बाजू झालेली आहे कुठला रस्ता ही, ही डोंगरी वस्ती रस्ता आहे डोंगरी वस्ती आहे ह्याच्या अगोदर ह्याच्या ह्या रस्त्यावरून जाता येता येत नव्हतं काळ्या मातीचा रस्ता होता मुर्मीकरण करून दिलं चांगलं झालंय आणि साहेबांचं त्याबद्दल आम्ही आभार मानतो पहिली काय रस्ता पहिली काय खराब रस्ता होता भरपूर कायच नव्हतं रस्त्यावर म्हणजे रस्ताना आवाज काय हेच नव्हतं जमीन होती खाली काळी दोनशे दोन सातशे कोटी दोन हजार सातशे कोटी निधी हा काय निस्ता सांगायलाच आहे त्याला सा ते काय कोणाला त्याचा प्रूफ नाही किंवा कोणाला काय त्यांनी दाखवला नाही कोणाला दिला पण नाही कोणाला निधी दिला मागणीसाठी बऱ्याच वेळा रस्त्याच्या मागणीसाठी गेलो काय ते म्हणजे गिनतच नाही तिथे ते त्यांचं म्हणणं असं आहे की बारावाड्यावाली अंगरवाले आहेत ती काय का, काम करू देत नाही ती आणि हे काय जास्त गोरगरीबापर्यंत पोचू शकत नाही पोचतच नाही ह्याला वेळच नसतो तेवढा काय ठरवलं आता आम्ही खरे साहेबांना निवडून द्यायचं ठरवलंय बागा आ, खरे साहेब का खरे साहेब म्हणजे ना आमदार ना कुठलं पद आहे तरी गोरगरीबांची म्हणजे मोहळ आख्या मोहोळ तालुक्यामध्ये काम चालू आहेत आमच्या एकट्या विटे गावामध्ये चालू आहे अशातला काय भाग नाही अख्ख्या मोहोळ तालुक्यामध्ये कामं चालू आहे ती कामाचं का, काम चा म्हणजे चांगला धडाका उठवला आहे तर साहेबांना ह्यासाठी सा आम्ही निवडून देणार आहे आणि आमच्या पैपहुण्यांना सगळ्या स्वयंनाला मित्रमंडळी सगळ्यांना सांगून ठेवणार आहे मोहोळ तालुक्यामध्ये जी जी संपर्कातली माणसं आहेत आपल्या त्यांना सगळ्यांना सांगून आम्ही साहेबांना बऱ्यापैकी ऐंशी टक्के मतदान करायचा प्रयत्न आम्ही करणार डोंगर वस्ती हे रस्ता डोंगरेवस्तीला आला आहे खरे साहेबांना दिलाय कधी दिला, दिला रस्ता ही दिलाय दिवसापूर्वी दिलाय किती वेळा गेलतो दोन वेळा गेल तू दुसऱ्यांदा रस्ता दिला मग आमदारकडे तीन वेळा जाऊन आलो आमदार आमदार पत्र पोचू देत नाही पोटरी पोढरेला आम्ही पोचल्यावर पोढऱ्याचं काय आहे का पोचू दिलं जात का जाऊ देत नाही तर पोढरी का पोचू का दिलं जात पोचूच देत नाही ना ते तिथं कोण पोचू देत नाही सरपंच का दुसरं कोण आहे असते तो त्या बघल बच आपल्याला काय माहितीये काय आणला आणला तिकडे गेलाय अंधार तिकडेच असतंय तिकून ऑर्डर सुटल्याची माने इकडे देतच नाही तर कोण कोण माने साहेब कोण आहे राजन पाटील बर आमदार यशवंत माने ऑर्डर सोडणार जीवा निवडून आले ती म्हणतोय माझ्या जीवावर निवडून आला माझ्या ऑर्डर शिवाय काम करायचं नाही आता खरे साहेब आम्ही खरे त्यांच्या कुठल्या पक्षात गोष्ट कुठल्या करायला खरे साहेबाला मत करायचं बर वजनदार खरे साहेब आमदार वजनदार झाला पण आपल्याला जवळ जायला कायम झालं सत्रगाव आमदार नाहीत वेगळे सतरागाव सतरागाव आलेच नाहीत मी इलेक्शनात पण असं चला म्हणलं होतं मतदान ह्याकडं आहे आलोच म्हणलं आणि तिकडेच गेलं पुन्हा दाटपण घेतली ना नालते की तुमच्या गावात आमदार हे आमचं गाव इटा आहे चिंचुलीत नाही इटाला कवा आले नाही इटाला दोन हजार एकोणीस माने अजून उमेदवार जाहीर केलेला आहे चोवीस ला केला तर आम्ही खरी साहेबाला मत करणार